ॐ श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आजपासून आपण पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा गुरु शिष्य संवाद या पुस्तकाचं क्रमशः वाचन ऐकणार आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकाशकाचं निवेदन. सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प दुसरं हे स्वामी माधवनाथ साहित्य प्रकाशनाचं अठरावं प्रकाशन. परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथ पुणे यांचं पारमार्थिक विचारधन ग्रंथरूपानं प्रकाशित करण्यास एकोणीसशे सत्त्याण्णवपासून प्रारंभ झाला. परमेश्वर कृपा, सद्गुरू कृपा आणि परमार्थ प्रेमियांचा उत्स्फूर्त प्रत्यक्ष सहभाग याचा फलस्वरूप परिणाम म्हणजे हे प्रकाशित ग्रंथ. प्रस्तुत ग्रंथाचं स्वरूप इतर ग्रंथांपेक्षा थोडं वेगळं आहे. या ग्रंथात प्रामुख्यानं सद्गुरूंच्या सतत मार्गदर्शनाखाली एका साधिकेची पारमार्थिक वाटचाल, त्याचं वर्णन, निवेदन, चिंतन, संवाद, प्रसंग यांच्या आधारे केलेली आहे. एकोणीसशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे शहाण्णव या दोन तपांच्या कालावधीत या साधिकेला सद्गुरू स्वामी माधवनाथांच्या जवळपास राहून साधनेचा लाभ घेता आला. एकोणीसशे शहाण्णव नंतरही स्वामीजींच्या पश्चात स्वामीजीच शक्तिरूपानं या साधिकेच्या डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना प्रेरणा, मार्गदर्शन याद्वारा हे ग्रंथलेखनाचं पवित्र साधना कार्य अव्याहत त्यांच्याकडून करून घेत आहेत. एप्रिल दोन हजार एकपासून सुषमाताईंच्या देहावर एका दुर्धर व्याधीनं जबरदस्त आघात केल्याचं अचानक निदर्शनास आलं. सध्या ताईंनी आपल्या वयाची त्र्याहत्तर वर्ष ओलांडली आहेत. अशाही परिस्थितीत त्यांनी आपली नित्याची ध्यान नाम साधना, अद्वैत ग्रंथाचं वाचन, चिंतन दिवसाकाठी तीन चार तास चालू ठेवलं आहे. शिवाय ग्रंथलेखनाचं कार्य आपली साधना आणि नित्यकर्म समजून स्वामी आज्ञा शिरोधार्थ मानून एकनिष्ठेनं सुरू ठेवलं आहे.
त्यासाठी त्या दिवसाचे पाच सात तास घालवतात. गेल्या दहा महिन्यात दोन ग्रंथांचं लेखन आणि प्रकाशन झालं. आज हा तिसरा ग्रंथ. यापुढेही दोन भाग लिहून तयार आहेत, तेही लवकरच प्रकाशित करण्याचा प्रयत्न आहे. पुरेसं आर्थिक सहकार्य उपलब्ध झालं तर तेही वाचकांच्या हाती येईल. आर्थिक सहकार्याबद्दल सर्वांना विनम्र आवाहन. सध्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे सुषमाताईंचं प्रवचन, सत्संगाचे कार्यक्रम बरेच कमी करण्यात आले असले तरी प्रभुकृपेनं लेखन कार्य होत आहे. ही आनंदाची गोष्ट आहे, कारण संतांचे विचार ग्रंथरूपानं आपल्याजवळ असल्यास त्यांचं सान्निध्य आपल्याला सतत मिळू शकतं आणि आपलं जीवन संपूर्ण पालटू शकतं. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एक या दोन वर्षात सुषमाताईंच्या दोन प्रवचनमाला पुणे केबल टी व्हीवरून प्रसारित झाल्या. श्रीमद भगवद्गीता अमृतसरिता बावन्न प्रवचनं आणि श्री समर्थ कृपेची वचनं श्री दासबोध प्रवचनं बावन्न. याचा लाभ असंख्य श्रोत्यांनी घेतला आणि ती मंडळी पारमार्थिक मार्गदर्शन घेण्यासाठी ताईंकडे येऊ लागली. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये स्वामी माधवनाथांनी पारमार्थिक मार्गदर्शनाचा अधिकार सुषमाताईंना दिला. त्याप्रमाणे त्यांचं कार्य सुरू झालं होतंच, परंतु एकोणीसशे नव्याण्णवपासून प्रत्यक्ष संप्रदायाची आणि सद्गुरूंची शक्ती विशेषत्वानं ताईंच्या पाठीशी उभी राहिली असं प्रत्ययाला येऊ लागलं. पुढील कार्यासाठी स्वामी माधवनाथांनी स्वतः ताईंना एक वास्तू बघून दिली होती आणि तिथंच पुढील परमार्थ कार्य करण्याची आज्ञा केली होती. ती वास्तू म्हणजे श्री लक्ष्मी गुरुकृपा अपार्टमेंट, एक हजार वीस, सदाशिव पेठ, नागनाथपाराजवळ, पुणे तीस. या वास्तूतच सध्या ताईंचा निवास असून तिथंच कार्यालय, ग्रंथविक्री, उपासना, ध्यान साधना, अभ्यासवर्ग इत्यादी सर्व उपक्रम चालतात. प्रत्यक्ष स्वामीजींचीच शक्ती तिथं जागृत होऊन कार्य करू लागल्यामुळे अनेक मुमुक्षू इथं येऊन अनुगृहीत होतात. सुषमाताईंकडून मार्गदर्शन, विशेषतः ध्यान प्रक्रिया समजून घेतात आणि परमार्थ मार्गावर वाटचाल करू लागतात. सुशिक्षित, सुसंस्कृत, तरुण, प्रौढ, भाव आणि बुद्धी दोन्हींचा समन्वय असलेली मंडळी यात प्रामुख्याने सहभागी होतात. अनुग्रह देताना अनुग्रह घेणाराचा मनोमन हेतू शुद्ध परमार्थाचं अनुसरण करण्याचा आहे का हे जाणून घेऊन मगच अनुग्रह दिला जातो.
अंतरंग साधनेवर ध्यान, नाम, सोहमबोधाचं अनुसंधान यावर इथं विशेष भर असतो. परमार्थाचं वर्म कळलं की बहिरंग साधनेत जास्त वेळ श्रम घालवण्याचं कारण नसतं. जीवाला स्वरूपबोधाचा सरळ मार्ग मिळतो. इथं साधना समोर बसवून करवून घेतली जाते. त्यामुळे अनेक मुमुक्षू खरे साधक बनतात. अवगुण टाकून गुणाची कास धरू लागतात. जीवन पालटू लागतं. ध्यानाची गोडी लागते. या साधनेला विचारांच्या अंगानं ग्रंथांची, प्रवचनांच्या कॅसेट्सची जोड मिळते. योग्य साधना करणाऱ्याच्या मागे सद्गुरू सतत असतात असा प्रत्ययही अनुभव येतो. परमार्थ मार्ग सुकर आणि आनंदाचा होतो. हे कार्य यापुढेही असंच चालू राहावं म्हणून अध्यात्म प्रतिष्ठान या सार्वजनिक न्यासाची स्थापना होऊन त्याची रीतसर नोंदणी करण्यात आली आहे. या न्यासाद्वारे प्रामुख्यानं ग्रंथ वितरणाचं काम केलं जातं. शिवाय पारमार्थिक विचारधनाचा प्रचार प्रसार या दृष्टीनं त्या अनुषंगिक काही कार्य होतं. स्वामी माधवनाथ साहित्य प्रकाशन हा विभाग मुख्यतः ग्रंथ प्रकाशनाचं कार्य करतो. त्यासाठी अनेक सद्भक्तांचं उत्स्फूर्त आर्थिक सहकार्य मिळतं. ग्रंथ खरेदी मोठ्या प्रमाणावर होते. त्यामुळेच एवढ्या अल्पावधीत अठरा ग्रंथ प्रकाशित करणं प्रकाशनाला शक्य झालं आहे. यापुढील दोन भागांचं ग्रंथलेखनही जवळजवळ तयार आहे. पुरेसं आर्थिक सहकार्य उपलब्ध झालं तर तेही ग्रंथ लवकरच वाचकांच्या हाती येऊ शकतील. प्रस्तुत ग्रंथावरच्या आपल्या प्रतिक्रिया वाचकांनी जरूर कळवाव्या आणि पुढील ग्रंथासाठी सहाय्य करावं ही कळकळीची विनंती. सध्याच्या परिस्थितीत एकूण ग्रंथांचं स्वरूप, ग्रंथातील अमूल्य विचारधन, त्या तुलनेनं त्याचं ठेवलेलं मूल्य लक्षात घेता आम्ही आमचे ग्रंथ अगदी अल्प किमतीत, लहान आकाराचे, सहज जवळ बाळगून त्यावर चिंतन घडेल अशा पद्धतीनं तयार केलेले आहेत. ना नफा ना तोटा या भूमिकेवर ते छापले जातात. पूजनीय स्वामी माधवनाथांच्या इच्छेला धरून हे प्रकाशनाचं कार्य सतत चालू आहे. ग्रंथ प्रदर्शनातून आणि ग्रंथ विक्रेत्याकडे ते उपलब्ध होऊ शकतात. शिवाय प्रकाशनाच्या कार्यालयात त्याची विक्री होते. त्यासाठी वाचकांनी कार्यालयाशी संपर्क साधावा.
श्री गुरुकृपा साधना केंद्र या विभागातर्फे उपासना केंद्र, पारमार्थिक मार्गदर्शन, ऑडिओ व्हिडिओ कॅसेटची विक्री, अभ्यासवर्ग असे उपक्रम चालतात. त्याचाही लाभ अनेक साधक घेतात. यात भाग घेण्यासाठी एकच निकष लावला जातो की ती व्यक्ती साधक असावी. या धोरणानुसार कार्य चालू आहे. अनेकांचं आर्थिक सहकार्य मिळालं आहे आणि मिळत आहे. सर्वांचा नामनिर्देश करणं शक्य नाही आणि सत्कर्मासाठी केलेलं दान हे पूर्णतः निर्हेतुक असावं. त्यात देणाऱ्यानं नाम, मान, कीर्ती, परतफेड कशाचीही अपेक्षा ठेवू नये असं भगवत वचन आहे. त्याला स्मरून सर्वांविषयी अंतःकरणात कृतज्ञता बाळगून हे निवेदन पूर्ण करतो. या ग्रंथानंतरचे पुढील दोन तीन भाग याच पद्धतीने घेतले जाण्याची शक्यता आहे. स्वामी माधवनाथ साहित्य प्रकाशन, पुणे. हे होतं प्रकाशकाचं निवेदन. उद्याच्या भागात आपण लेखिकेचे मनोगत ऐकणार आहोत. आज आता इथेच थांबूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.